मॅडम, तुमचं रक्तदान दे- देण्याचा उद्देश काय?
नमस्कार मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अ, आजचा हा ब्लॉग संबंधात आहे आर
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये।
ब्लड बँक आणि ब्लड कॅम्पच्या संबंधात आहे, म्हणजे रक्तदान शिबिर. तर अ, सर्वप्रथम मी सांग काही इन्स्ट्रुमेंटच्या ची माहिती सांग सांगायचा प्रयत्न करतो, कारण जर तुम्ही जर कधी ब्लड डोनेट करायचा करायचं तर निश्चित झालं किंवा कर, करताना तुम्हाला अ, संबंध सगळं समजेल की याचा काय उपयोग आहे आणि याचा काय उपयोग आहे आणि तुमच्या ज्ञानामध्ये थोडं भर सुद्धा पडेल.
अच्छा.
तर अ, सर्वात प्रथम मी सांगायचा प्रयत्न करतो. One minute.
Two hours later.
Blood blood donate करताना सर्वात प्रथम काय करायचं असते, तर सर्वात प्रथम हा फॉर्म दिला जातो. या फॉर्म मध्ये तुमचं नाव, गाव, पत्ता आणि फोन नंबर हे फिल
थोडे काही माहिती
फिल केला
अरे कहना क्या चाहते हो?
जाते. या व्यतिरिक्त तुम्हाला सर्व माहिती आमचे अ, राहुल सर सांगतील, तर अ, त्यांच्याकडे मी अ, फोन देतो.
लगेच.
भोसड़ी के, अब तो सच बोल दे भोसड़ी के।
तो हेलो गाइस, तो हम ब्लॉग कंटिन्यू करने आ गए
बेटा, तुमसे ना हो पाएगा।
हैं। तो आज का ब्लॉग मैं कंटिन्यू करूंगा क्योंकि सूरज सर कुछ काम से बाहर चले गए तो ब्लॉग में नहीं आ सकते। तो अभी ब्लड ग्रुप मतलब अभी डोनर ने ब्लड दे दिया है, तो इसके आगे कुछ टेस्टिंग होगी या नहीं होगी, तो हम हैप्पी सर से पूछेंगे तो इसके आगे क्या प्रोसेस है। तो चलो आए हैप्पी सर से पूछे। तो हैप्पी सर,
<laughs> Yeah, boy.
आप क्या बताते बताएंगे हमारे सब्सक्राइबर को?
हेलो गाइस, तो आज तो फर्स्ट डोनर मिल चुका है हमें और हमने उसके अ, सिर्फ ब्लड कलेक्शन किया है अभी और उसका अभी ब्लड ग्रुप किया है, तो उसका ब्लड ग्रुप बी पॉजिटिव है और आगे का जो प्रोसेस है और उसकी टेस्टिंग है वो हम ब्लड बैंक में करेंगे।
हाँ,
उसकी जानकारी तो हम बता देंगे सर आपको ही, और आगे देखेंगे क्या होगा।
तो इसके आगे कितनी टेस्टिंग होगी सर?
सर आगे तो आप ग्लूकोज चेक होगा, दो तीन टेस्ट होंगे, एच I V testing होगी, आपको तो पता है, आप बताएंगे आपके कस्टमर को क्या होगा।
तो आपको पता है, क्योंकि मुझे तो पता है, क्योंकि क्योंकि आप यहाँ टेक्नीशियन का काम करते हैं तो आपको कुछ पता है या नहीं, अ, मतलब आपको कितनी जानकारी है, क्या क्या पता है, तो इसके आगे क्या क्या होगा। अ, तो हैप्पी सर मुझे बताइए कि आप अभी डोनर ने ब्लड दे दिया है तो आप इसका इस ब्लड का क्या करेंगे?
तो फर्स्ट ऑफ ऑल तो हम है ना उसका ब्लड ग्रुप करेंगे, ए पॉजिटिव या बी पॉजिटिव, तो जो आप ब्लड आए उसका बी पॉजिटिव, और यहाँ से आप सीधा जाएंगे ब्लड बैंक, वहाँ हम चेकिंग करेंगे basic check just like H I V testing, glucose testing, ऐसे जो दो तीन टेस्ट करेंगे। और उसके बाद सब प्रोसेस होने के बाद और फिर डोनर है ना, कुछ प्रॉब्लम नहीं है उसे, सब नॉर्मल डोनर है, कुछ हेल्थ इशू नहीं है, तो हम उसके आगे उसका जो ब्लड है हमने लिया हुआ वो आगे के पेशेंट को देंगे जो जरूरत होगा उसके लिए।
तो सर, ये ब्लड ये कौन से पेशेंट को दिया जाएगा?
वो सिर्फ बी पॉजिटिव पेशेंट को दिया जाएगा, उससे कौन से ब्लड ग्रुप आगे नहीं जाएगा।
ब्लड देने के ब्लड क्यों देते हैं, मतलब पेशेंट को किस किस वजह से देते हैं?
तो बेसिकली जो एक्सीडेंट होता है और कुछ बीमारी होती है जिसमें ब्लड जो पेशेंट की ब्लड है ना कम हो जाता है और लॉस हो जाता है ब्लड, भी कम हो जाता है इससे, और वही हम भरने के लिए ब्लड को ही हम अपने बॉडी में इनपुट करते हैं।
जो एज भी कम हो जाती है।
तो ये बेसिक है, तो हम ये ज़्यादातर पेशेंट यही करते हैं, ब्लड बैंक से कलेक्ट करते हैं और उसे हम देते हैं।
तो गाइस देखिए, अभी आपको हैप्पी सर ने कुछ बातें बता दी है, तो अभी ब्लॉग हम नेक्स्ट डोनर के बाद दिखाएंगे। तो सूरज सर आएंगे तो ब्लॉग कंटिन्यू कर लेंगे। तो अभी चलते हैं, बाय गाइस।
ब्लॉग कंटिन्यू होत आहे आणि आता एक ताई ब्लड डोनेट करण्यासाठी आलेले आहेत, त्यांना काही प्रश्न विचारू आणि त्याच्यामुळे तुम्हाला बी को- वाटेल की रक्तदान करल्यावर का हो- परिणाम पडतो.
सर्वात प्रथम ते बेड लावला जातो वर.
किती मी पहिला की झाले अजून?
सर्वप्रथम ज्या जागी पिन लावायच्या त्या जागेवर सॅनिटाईज केलं जातं. नंतर
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
एकदा केलंय.
खूप केलं सर, तुम्हाला कसं वाटते?
चांगलं वाटते.
नाही, खूप अं, व्यक्ती आहेत ते म्हणतात की चांगलं वाटत नाही.
इम्युनिटी वाढते याच्याने. ते मनामध्ये जर भीती देऊन तुम्ही केलं तर चक्कर येणारच.
हा.
अच्छा।
काही विचार करायचा नाही, द्यायचं हे तर चांगलं काम आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
हा. जेव्हा तुम्ही सर्वात पहिलं रक्तदान केलं होतं, तुम्हाला काही प्रॉब्लेम झाले होते का?
काहीच नाही.
ना तेरे को डर नहीं लगता?
तसे खूप मित्र आले होते, ते म्हणले की पहिल्यांदा केल्यावर चक्कर येते.
काही लोक माझ्यासोबतचे होते, माझ्या मित्रांना चक्कर आली होती, त्यांचा बॉडी वेट कमी होता, पण नंतर आता त्यांची प्रकृती सुधारली आहे, ते पण कंटिन्यू देतात. इम्युनिटी वाढते याच्याने, रोग प्रतिकार शक्ती वाढते आणि ते चांगलं पण काम आहे.
हो. हो. हो, व्हाईट ब्लड सेलची क्वांटिटी वाढते.
वाढते, इम्युनिटी वाढते.
हा. अं, शरीरामध्ये काही वाईट परिणाम होत नाही?
काहीच नाही.
हा.
जेव्हा देवाने तुम्हाला संधी दिली आहे तर त्याचा योग्य वापर करा. आता काही लोक असे आहेत त्यांना लवकर बीपी होतो, त्यांची इच्छा असते देण्याची, पण ते देऊ शकत नाही.
हो.
तर आपल्याला ती संधी देवाने दिली आहे तर कशाला सोडायची?
हो, रक्तदानामुळे एका दुसऱ्या कोणाचा जीव वाचू शकतो.
बिलकुल.
आता सध्या तर कुठे बी गेलं तर ब्लड बँकेमध्ये रक्ताचे शॉर्टेज आहे आणि त्याच्यामध्ये जर कुणाचं ऑपरेशन करायचं असेल आणि त्याला रक्ताची गरज पडली तर त्या रक्त जर नसेल तर त्याचं ऑपरेशन पोस्टपोन करावं लागतं डॉक्टरांना.
हो.
सर, तुम्हाला रक्तदान अं, निमित्त तुम्हाला काय विचार विचार मांडे सांगू शकता तुम्ही, रक्तदान का करावं, कसं काय?
रक्तदान बस करत राहायचं, स्वतःसाठी तर फायदा आहेच, पण समाजासाठी पण. जसं तुम्ही म्हटले की शॉर्टेज, तसा प्रसंग कोणावर पण येऊ नये, कोणाचा पण जीव वाचून जावं.
हो. हो.
आणि ब्लड बँक पण म्हणजे नांदेड तर वातावरण चांगलं आहे, तसं जास्त प्रोफेशनल नाही, जसं लाईक साऊथच्या पिक्चरमध्ये दाखवलं होतं पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये इतकं नाही कुठं आहे ते पिक्चरमध्ये दाखवतात तसं इतकं ब्लॅक होत नाही.
हो. हा.
जे बेसिक प्रोसेसिंग चार्ज कोणी पण घेणार चार्ज इतकं देऊन मेंटेन करताय नांदेडमध्ये तर वातावरण चांगलं आहे.
हो. हो.
आणि मी आभारी आहे आपल्या लोकांचा की आपण असं करताय, जनजागृती करत राहा.
हो.
तुम्ही लोकांना काय सांगता सर?
लोकांना हे सांगणार की ब्लड डोनेट करत राहा.
सरांचं म्हणणं हे आहे की जर तुम्ही ब्लड डोनेट करत राहा आणि ब्लड डोनेट केल्यावर कुणाला काही फरक पडणार नाही, उलट तुमच्यासाठी शरीरासाठी चांगलं आहे. कारण की जर तुम्ही जर अं, काय अं, तिथे म्हणजे जर तुम्ही ब्लड डोनेट केलं तर तुमच्या शरीरामध्ये व्हाईट ब्लड सेलची क्वांटिटी वाढेल आणि अं,
One hour later.
मॅडम, तुमचं तुम्ही हे किती किती बारी आहे तुम्ही रक्तदान करता?
दुसरी वेळेस आहे.
पहिल्यांदा कधी कुठे केलं तुम्ही रक्तदान?
मी इथेच केले होते आणि ह्या स्टेटला लास्ट होत.
हा, खूप म्हणतात की ब्लड डोनेट करताना खूप माणसं म्हणतात की खूप त्रास होते, चांगलं शरीरात राहत नाही, तसं काय होते का?
नाही, बिलकुल नाही, काहीच त्रास नाही होत. अं, थोडंसं असं मुंगी चावल्यासारखं होतं, नंतर काही कळत नाही.
हा, म्हणजे शरीराला काही त्रास होत नाही.
नाही, उलट चांगलं असतं.
हा, तर तुम्ही पुढच्या माणसांना आणि पुढच्या महिलांना काय संदेश देऊ इच्छिता?
हेच की ब्लड डोनेट करा. तुमचं जर ट्वेंटी प्लस असेल तर नक्कीच करा, तुमच्या हेल्थसाठी पण चांगलं आहे आणि तेवढीच दुसऱ्यांची मदत पण होईल.
हो, thank you madam, तुमचं मत मांडण्याबद्दल thank you.